तुम्ही सुद्धा kundanची jewellery शोधताय का? ती सुद्धा उत्तम qualityची आणि अगदी कमी रेंजमध्ये. Don't worry, मी आज मिंत्रावरचे असे काही सुंदर ऑप्शन्स निवडले आहेत जे नक्की तुम्हाला खूपच आवडतील. सो नक्की हा व्हिडिओ सेव्ह करा, लाईक करा आणि तुमच्या फ्रेंड्स बरोबर सुद्धा शेअर करा. सो आपण बघू शकतो की अगदी 350 रुपयांपासून ना इथे kundanची jewellery अवेलेबल आहे. मॅक्झिमम ह्याच्यात कंबरपट्टेच आहेत. सो आज तेच आपण एक्सप्लोअर करूया. सो हा जो पहिला कंबरपट्टा आहे त्याच्यावर 77% ऑफ आहे. 425 रुपयाला आपण हा इथे विकत घेऊ शकतो. हा गोल्ड प्लेटेड पट्टा आहे आणि त्याची साईज एकच इथे अवेलेबल आहे. बरं, खाली सगळेच डिटेल दिलेले आहेत, इवन वेस्ट, साईज, लेंथ सगळंच काही आणि व्हेरिफिकेशनसुद्धा दिलेलं आहे. बरं, तुम्हाला जर थोडं हेवीमध्ये हवा असेल तर 488 रुपीजला 72% ऑफ आहे या कंबरपट्ट्यावर. तो तुम्हाला इथे फक्त 373 रुपीजला इथे विकत घेऊ शकता. बरं, हा तुम्ही बघताय की किती हेवी आहे. 3 लेअर कंबरपट्टा आहे हा, ज्यात kundanची jewellery मिक्स्ड आहे, गोल्ड प्लेटेड आहे आणि अगदी सुंदर आहे. जर तुम्हाला सिल्वर डायमंडमध्ये काही हवं असेल तर नक्कीच हा तुमच्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे. आपण बघू शकतो या कंबरपट्ट्याला 2 लेअर आहेत आणि दोन्हीच्या दोन्ही खूप हेवी लेयर्स आहेत आणि त्याबरोबरच ना ह्यात मिरर वर्कसुद्धा थोडंसं केलेलं आहे. जर आपण अगदी जवळून बघतोय ना तर आपण बघू शकतो की किती छान मोत्यांचं कामसुद्धा केलेलं आहे. kundanची jewellery ह्याच्यात नक्कीच आहे. त्याबरोबरच ह्याची क्वालिटी कशी आहे हे सुद्धा आपल्याला इथे बघता येत आहे. जर तुम्हाला गोल्डमध्ये काही ऑप्शन हवा असेल तर नक्कीच हा ऑप्शन बेस्ट आहे. गोल्ड जरी, ओके, गोल्ड आणि येलो जरीचं कॉम्बिनेशन ह्याच्यात केलेलं आहे. रेड डायमंड्स आहेत, kundanची jewellery आहे आणि अगदी फ्लेक्सिबल कंबरपट्टा आहे हा. सो आता जे मी ऑप्शन तुम्हाला दाखवते ते अगदी बॉलिवूड स्टाईल्ड आहे. तुम्ही बघू शकता मोती, kundan, डायमंड स्टडेड हा इतका सुंदर कंबरपट्टा आहे. ब्रायडलसाठी बेस्ट असतो, पण ब्रायडल्सपेक्षा जरी सायडर्सनी हा वापरला तर सुद्धा खूप सुंदर दिसेल. आपण ना नेहमीच बॉलिवूड सेलिब्रिटीजना हा नक्कीच वेअर करताना बघितलाच असेल. 83% ऑफ आहे ह्याच्यावर. 509 ह्याची करंट किंमत आहे, पण जर तुम्ही कुपन कोड अप्लाय केला तर 424 रुपीजला हा कंबरपट्टा इथे तुम्ही विकत घेऊ शकता. गोल्ड आणि सिल्वर jewellery नंतर आता आपण जो कंबरपट्टा बघतोय तो आहे ऑक्सिडाइज कंबरपट्टा. 682 रुपीज ह्याची करंट प्राइस आहे. 582 रुपीजला तुम्हाला हा इथे विकत घेता येईल. ह्याचे सायझेस मेन्शन केलेले आहेत आणि त्याबरोबरच ना ह्याचे फिटिंग, मटेरियल सगळंच काही याच्या खाली दिलेलं आहे. बरं, हा एक्झॅक्टली दिसतो कसा त्याचा मॉड्यूलसुद्धा इथे खूप व्यवस्थित दिलेला आहे. त्याबरोबरच हा घातल्यावर कसा दिसेल हा सुद्धा इथे खूप उत्तम प्रकारे दाखवलेला आहे. तुम्हाला जर वेगवेगळ्या शेप्समध्ये कंबरपट्टा हवा असेल तर त्यासाठी हा एक खूप उत्तम कलेक्शन ठरेल. हा बेली चेन कंबरपट्टा आहे. मोस्टली इंडो वेस्टर्न आउटफिट्सवर आणि ट्रेडिशनल आउटफिट्सवर हा खूप सुंदर दिसतो. सर्क्युलर आणि रेक्टँग्युलर सुद्धा ह्याच्यात बीड्स लावलेले आहेत. हा घातल्यावर कसा दिसेल आणि जर तुम्हाला हा उलटा घालायचा असेल तर तुम्ही तो उलटा सुद्धा घालू शकता. सो तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. लोकमत सखीला पाहत राहा.